सेनगाव तालुक्यात संवाद यात्रेनिमित्त शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या उपनेत्या सुषमा अंधारे वटकळी येथे आल्या होत्या. त्यांनी चक्क येथील हॉटेलवर स्वतः वडे तळून त्याचा आस्वाद घेतला आहे. तालुक्यातील पानकनेरगाव येथे शिवसेना उपनेत्या सुषमा अंधारे शनिवारी संवाद यात्रेनिमित्त आल्या होत्या. सायंकाळी 6 वाजता जाहीर सभेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी शिवसेना उपनेत्या अस्मिता गायकवाड, माजी आमदार नागेश पाटील आष्टीकर, शिवसेना जिल्हा प्रमुख संदेश देशमुख, विनायकराव भिसे, भैया पाटील गोरेगावकर, रुपाली पाटील गोरेगावकर, संपर्क प्रमुख गोपू पाटील, युवासेना जिल्हा प्रमुख शिवा शिंदे, डॉक्टर अजय मुंदडा, गणेश शिंदे, तालुका प्रमुख संतोष देवकर, शहर प्रमुख जगन्नाथ देशमुख, प्रवीण महाजन यांच्यासह शिवसेना पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची उपस्थिती होती. संवाद यात्रा दौऱ्यानिमित्त शिवसेना उपनेत्या सुषमा अंधारे आणि शिवसेना पदाधिकारी यांचा ताफा वटकळी फाट्याजवळ आला आणि यावेळी सुषमा अंधारे या वटकळी येथील महावीर हॉटेलमध्ये गेल्या. चक्क त्यांनी स्वतः मूगवडे तळून त्याचा आस्वाद घेतला. शिवसेना उपनेत्यांनी वडे तळण्याच्या प्रकारामुळे नागरिक आश्चर्यचकित झाले आहे. राजकारणासोबत त्या उत्कृष्ट गृहिणी असल्याचा अनुमान उपस्थितांना झाल्यानंतर सुषमा अंधारे यांनी यादवराव शिंदे या शेतकऱ्याच्या रसवंतीवरील रसाचा आस्वाद घेतला. यावेळी उपसरपंच केशवराव शिंदे, संजय शिंदे, अंकुश देवकर, ग्रामपंचायत सदस्य देवराव बोरुडे आणि ग्रामस्थांच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला. Bharat Shinde, MCN news, Sengaon.